टप्पा अनुदान मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा, लाक्षणिक धरणे आंदोलन, मंत्रिमंडळ बैठक निर्णय या संदर्भातील ज्या घडामोडी झालेल्या आहे त्याची थोडक्यात माहिती. अनुदान आणि जुन्या पेन्शनसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिक्षण प्रधान सचिव यांना फोनवरून आदेश. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर व आमदार जयंत आसगावकर सर यांनी राज्यातील अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांना टप्पावाढीचा शासन निर्णय तात्काळ निघावा व जुनी पेन्शनबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सह्याद्री अतिथीगृहावरती भेट घेतली. या भेटीदरम्यान माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिक्षकांचं सर्व म्हणणं ऐकून घेतलं व लगेचच माननीय प्रधान सचिव शिक्षण माननीय श्रीमती कुंदा मॅडम यांना फोन केला. बैठकीत ठरल्याप्रमाणे अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ GR तात्काळ का काढला नाही असे विचारले. त्यांनी समीर सावंत यांना शासन निर्णय काढण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत अशी माहिती शिक्षण सचिव कुंदा मॅडम यांनी सांगितली. त्यावर उद्या शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर तसेच शिक्षक आमदार जयंत आसगावकर सर हे श्री समीर सावंत सरांना भेटतील. त्यांनी टप्पावाढी संदर्भात जे काही काम केलेलं आहे त्याची सद्यस्थिती काय आहे त्याची माहिती द्यायला फोन करून सांगा असे देखील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सचिवांना सांगितले आहे. तसेच 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त 26,000 शिक्षकांना आपण पेन्शन लागू करणार आहोत, त्याची 7 ऑगस्टला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. 2046 पर्यंतचा आर्थिक बोजाचा आकडा सांगितला होता, त्यावर समिती नेमली आहे, त्याचे काय झाले? 7 तारखे अगोदर सर्व अहवाल आमदारांसोबत बसून लवकर तयार करा. सुप्रीम कोर्टाने शिक्षक शिक्षकेतरांच्या बाजूने निर्णय देईल, मग शासनाला त्याचा काय उपयोग होईल, अशा शब्दात माननीय मुख्यमंत्री यांनी सचिवांना सांगितलेले आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे यांच्याकडून देखील या ठिकाणी पाठपुरावा करण्यात आलेला होता. तसेच <clears throat> शिक्षक समन्वय संघाने जे दिशा दिलेली आहे त्या दिशेचं पालन करताना महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये शिक्षक पाहायला मिळत आहे. शिक्षक समन्वय संघाअंतर्गत जे धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पाहायला मिळत आहे, याचे काही ठिकाणी नागपूर असेल, बीड असेल, इतर सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षक धरणे आंदोलन देत आहे. त्यामुळे आता 7 ऑगस्टपर्यंत हे धरणे आंदोलन अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्हानिहाय सुरू असणार आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये वसतिगृहे, आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे दरडोई अनुदान वाढविले, आदिवासी सहकारी सूतगिरण्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज, नांदेडच्या श्री गुरुजी रुग्णालयास शासकीय भागभांडवल, महाराष्ट्रातील कारागृहे होणार अद्ययावत, सुधारणांसाठी अध्यादेश काढणार, नव तेजस्विनी ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प 7 वर्षांसाठी राबवणार, राज्यातील जुन्या जलविद्युत प्रकल्पांचे होणार आधुनिकीकरण, पूर्णामाय सहकारी सूतगिरणीला अर्थसहाय्य, ठाणे पालिकेच्या विविध उपक्रमांसाठी शासकीय जमीन कन्व्हेन्शन सेंटर, पक्षीगृह उभारणार, राज्यातील यंत्रमाग सहकारी संस्थांना आता राज्य शासनाकडून अर्थसहाय्य, आदिम जमातीतील कुटुंबांनाही मिळणार घरे.